गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणो. काय चाललंय होय? झाला का नाही चहा पाणी? आ जरा असं आता वाजत आमच्या इकडं 7 आणि बघू शकताय मवाली आवरावरी झाली बरं का, आंघोळ पण झाली मस्तपैकी. हा बघा इकडं भांडे पण धुणं झालेत मायावाले. कपडे बघू शकताय. आज सकाळी सकाळी उठले बरं का, काहून माहिती आहे का, आज थोडं काम होतं. कोणचं काम होतं तुम्हाला सांगते. हा आज दाखवते. हा बघा पाऊस यायला लागलाय आपल्या इकडं मस्तपैकी. पाऊस नव्हता बघा, जसा पावसाळा म्हणजे सुरू झाला तसा पाऊस नव्हता. बघू शकता हे का, कपडे धुवून टाकले आहे का. तर पाऊस नव्हता आपल्या गावाकडं, आता यायला लागला थोडा थोडा पाऊस, झिम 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 झिम. आणि आज काम होतं ते मला सांगितलं, एवढ्या सकाळी सकाळी उठलं, फरशी पण मस्तपैकी चक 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 पुसून पण घेतलेली ना. म्हणजे मी उठले ना सकाळी सकाळी तर मग हे नेहमीचं काम असतंय. सकाळी सकाळी जर उठले कधी, तसे तर मी उशिरा उठते, कारण की ना तुम्हाला माहिती आहे माझ्या हातपाय हे ठणकत आहेत ना, त्याच्यामुळं. पण जर सकाळी सकाळी उठले ना 6 वाजता 5:30 वाजता, तर मी काय करते माहिती आहे का, सगळं हे आवरून घेते, आंघोळ बिंघोळ फरशी बिरशी पुसून घेते, भांडे घासून घेते, भांडे घासले. आणि हो चला तुम्हाला सांगते आता कुठं जायचं आहे. तर आपलं गेट बघा, गरिबाचं गेट आहे बाई, भावांनो बहिणींनो, गरिबाचं गेट आहे. पोरं बाई माणूस कसला आरडायला नाही उगं फुकट. हे बघा कसं भुरभुर चालू आहे का, हे का एकदम भुरभुर. बाई मा फोन खराब व्हायचा नसलेला तर हे का भुरभुर चालू आहे मस्तपैकी. असा पाऊस पडायला लागलाय छानपैकी. आणि आज सकाळी सकाळी आवरलं का म्हणजे तुम्हाला सांगते, जायचं होतं सकाळी आज आपला कैरी आणायला बरं का. इथून 30 ते 40 किलोमीटर गाव आहे. तर मग त्या गावाला आपल्याला सांगितलं होतं एका दादानी की बुवा कैऱ्या आहेत म्हणे ताई आमच्याकडं, लोणचाच्या तुम्ही खार विकताय म्हणे. तर ते व्हिडिओ बघताय ना आपले, तर ते म्हणले ताई कैऱ्या आहेत म्हणले. तर म्हणलं ठीक आहे बुवा घ्यावात म्हणलं 50 किलो, हो की नाही. पण झालं असं की आता हे पाऊस चाललाय जोराजोरात, मग त्याच्यामुळं आहे ना रद्द झालं. तर चला म्हणून तुम्हाला सकाळी सकाळी सकाळचा ब्लॉग टाकावं आपला SA कॉमेडीवर. SA कॉमेडीचं थोडं हे झालं आहे आपल्या चॅनलचं, काय झालं आहे माहिती आहे का, त्याची कमाई बंद झालेली बरं का. आता हे टाकायला मी SA कॉमेडीवर ब्लॉग, पण त्याची कमाई झालेली. ते सगळ्याच याला प्रॉब्लेम झाला, जे शॉर्ट व्हिडिओ समजा टाकत होते का त्यांच्या याच्यावर त्यांना त्यांना झाला आहे तो प्रॉब्लेम. कसा की बुवा समजा आपण आता एखाद्याच्या गाण्यावर रील्स केली किंवा व्हिडिओ समजा असा केला आणि त्या व्यक्तीने जर समजा तिकडून ते डिलीट करून टाकला तर मग आहे ना आपल्या चॅनेल म्हणजे आपले जे रील्स आहे का त्याच्यावालं जे हे असतंय आवाज, ते यूट्यूब बंद करून टाकतोय, म्यूट करून टाकतोय आणि त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम आला आहे. काय बात नाही होईना. तर मी म्हटलं चला तुम्हाला दाखवतं सकाळी सकाळी मस्तपैकी सकाळचं गावाकडचं वातावरण मस्तच पैकी आहे का. पाऊस पडायला, झाडून झुडून सगळं झालंय बरं तर झालं. मी सकाळी सकाळी झाडून घेतले, 6 5:30 वाजता झाडून घेतलेले मी. आता पाऊस पडायला आणि जेव्हा मोठा म्हणजे पाऊस आला ना लय मोठा, तर तिथून आहे ना धबधबा राहतोय बघा, एकदम धबधबा असा पावसाचा लय मोठा राहतो. तर मग मी तुम्हाला दाखवून पण आता जोरात नाही आला ना पाऊस त्याच्यामुळं. तर तरी पण सगळ्याला विनंती बाबा की पावसा पाण्यात नका हिंडा जाऊ कुठं. होय भावना बहिणू, खरं खोटं आहे. पावसा पाण्यामध्ये आपण आपलं घर भलं आपण भले आहे ना, हिंडायचं नाही कुठं. मस्तपैकी असं हे झाले, गार गार वातावरण झाले. म्हणजे जसा पाऊस का लागलाय का भावना बहिणो, म्हणजे 7 जूनला पडतोय ना पाऊस आहे की नाही, तसा एक दोनदाच पडलेला आहे, ते पण थोडा थोडा, जास्त काय पाऊस पडला नाही आपल्या गावाकडं. झिम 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 थोडा थोडा, म्हणजे असं वातावरण दमट, असं ढगाळ वातावरण. आज जरा सकाळपासून लागलाय पडायला होय. मग म्हणलं चला तुम्हाला टाकावं आता एक व्हिडिओ दाखवा सकाळी सकाळी काय चाललंय होय. टाका मग एक एक कमेंट. लव you सगळ्यांना, बाय, टेक केअर, घ्या काळजी.